आणि यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या घरी देखील धुळवडीचा उत्साह पाहायला मिळतोय. होळीचा उत्साह आणि आनंद त्यांनी देखील घेतलेला आहे. नातवासोबत त्यांनी होळी खेळलेली आहे. Eknath Shinde यांच्या निवासस्थानी धुळवड साजरी करण्यात आली आहे. नातवासह उपमुख्यमंत्र्यांनी मजामस्ती करत त्यांनी ही होळी साजरी केली. Eknath Shinde यांच्या ठाण्यातील आनंद मठामध्ये देखील धुलिवंदनाचा आनंद पाहायला मिळाला.
सध्या होळीचा धुळवडीचा उत्साह सर्वत्रच पाहायला मिळतोय. आपल्यासोबत उपमुख्यमंत्री डॉक्टर एकनाथजी शिंदे आहेत. सर, आपले देखील वेगवेगळे रंग आहेत, डॉक्टर आहात, पत्रकार आहात आणि राजकीय नेते देखील आहात. काय नेमक्या शुभेच्छा राज्यातल्या जनतेला?
सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही परंपरा दिघे साहेबांनी सुरू केली आणि ही परंपरा पुढे नेण्याचं आम्ही काम करतो आहे. त्यामुळे सण उत्सव परंपरा ही संस्कृती परंपरा आपल्याला जोपासली पाहिजे, वाढवली पाहिजे. म्हणून गणपती असू द्या, नवरात्र असू द्या, दसरा दिवाळी असू द्या, गोविंद असू द्या आणि धुळीवंदन असेच सण मोठ्या प्रमाणात साजरे होतात. मी आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो.
विरोधकांना काय शुभेच्छा द्याल? आज भगव्या रंगामध्ये न्हावून निघालात.
विरोधकांना देखील चांगली सद्बुद्धी मिळावी, सरकारच्या या विकास गाण्यामध्ये सहभागी व्हावं आणि बुरा न माने होली है यामध्ये आज मी कुठलंही राजकीय भाष्य करत नाही. बिलकुल सगळ्यांना शुभेच्छा.
नक्कीच.
आपल्याला आमच्या मित्रपक्षांनाही शुभेच्छा, जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनाही शुभेच्छा आणि विरोधकांनाही शुभेच्छा.
जय महाराष्ट्राच्या प्रेक्षक नक्कीच जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना शुभेच्छा, त्याचप्रमाणे विरोधकांना देखील शुभेच्छा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.